आपण पाहत आहात Press Media News.
सलग दुसऱ्या दिवशी सोनं चांदी महागली, सर्वसामान्यांचा खिसा हादरला. सलग दुसऱ्या दिवशी सोने आणि चांदीच्या दरात मोठी उसळी पाहायला मिळते आणि या दरवाढीचा थेट फटका बसतोय सर्वसामान्य नागरिकांना. सामान्य माणसाचं स्वप्न असलेलं सोनं आता अक्षरशः बजेट बाहेर गेलं आहे. बाजारात नेहमी गजबजलेली सराफा पेठ सध्या शांत दिसते, कारण दर इतके वाढलेत की ग्राहक खरेदी करताना दिसत नाहीत. गेल्या 24 तासात सोन्याच्या दरात तब्बल 2500 रुपयांची वाढ झाली आहे, तर चांदी तब्बल 15,000 रुपयांनी महागली आहे. इतकंच नाही तर सोन्याने थेट 1.5 लाख रुपयांचा टप्पा ओलांडलाय, तर चांदीही उच्चांकांच्या दिशेने झेपावतीये. या वेगवान दरवाढीमुळे बाजारातील व्यावसायिकही चक्रावले आहेत. जळगावच्या सराफा बाजारात 10 ग्रॅम सोनं जीएसटी सह तब्बल 1,51,000 रुपये, 1 किलो चांदी जीएसटी सह 3,32,400 रुपये. हे दर आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचले असून सामान्य ग्राहकांसाठी हे दर स्वप्नवत ठरत आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्या अवघ्या 20 दिवसात सोनं 15,000 रुपयांनी महागलंय, तर चांदीने तब्बल 78,000 रुपयांची उडी घेतली आहे. वर्षअखेर जे दर उच्चांकी वाटत होते ते आता आणखी वर गेलेत. लग्न कार्य, सणासुदी किंवा सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोनं चांदी घेणारे नागरिक सध्या मोठ्या चिंतेत आहेत. जळगावसह अनेक ठिकाणी ग्राहकांची गर्दी कमी झाली असून सराफा व्यावसायिकांना व्यवहारात घट जाणवतीये. दर पुढे आणखी वाढणार की स्थिर होणार हे पाहणंच महत्वाचं ठरेल. मात्र सध्या तरी सोनं चांदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरच आणि त्यामुळे लोकांना आता पर्यायी गुंतवणूक आणि काटकसरीकडे वळावं लागणार एवढं मात्र नक्की.